महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ यांनी आयोजित केलेल्या या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले आजचे उत्सव मूर्ती, सत्कार मूर्ती आदरणीय विश्वासजी पाटील, मंत्रिमंडळातील माझे सहकारी, माझे मित्र आदरणीय आशिषजी जयस्वाल, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय वसंत डहाके सर, आमच्या महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष रवींद्रजी शोभणे, आमचे विश्वकोशाचे संचालक श्यामकांतजी देवरे, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर अशा कार्यक्रमामध्ये बसणं म्हणजे फार भीती वाटते. उजवीकडे शोभणे, डावीकडे पाटील, त्यांच्या पलीकडे सर तुम्ही, त्याच्यामुळे नक्की काय बोलावं आणि तुमच्यानंतर पाटील साहेब काय बोलावं हा देखील फार मोठा प्रश्न असतो. पण सरकारी नोकरीमध्ये असलेला एक शेतकरी कुटुंबातला युवक ज्यावेळी झाडाझडतीमधनं सरकारवरच टीका करतो, ती सरकारवरची टीका नसते, तर सरकारला दिलेली दिशा असते असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. कारण शेवटी सरकारी कर्मचारी असेल, सरकारी अधिकारी असेल, तो ज्यावेळी लेखन करण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळी त्याच्या बॅक ऑफ the mind एक विचार चालू असतो की मी जर एखादा शब्द इकडे तिकडे केला तर माझ्या नोकरीचं काय. पण समाज प्रबोधनासाठी आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ज्यावेळी सरकारी कर्मचारी किंवा सरकारी अधिकारी पुस्तक लिहितो त्याच्यातनं झाडाझडतीची निर्मिती होते. झाडाझडती काय आहे डहा डहाके साहेबांनी सांगितलं, पानिपत काय आहे हे देखील साहेब तुम्ही सांगितलं. मला तर असं वाटतं की मराठा साम्राज्याचा खरा इतिहास पानिपतमध्ये आम्हाला बघायला मिळतो. आणि महानायक बद्दल देखील आपण सांगितलं तर सुभाषचंद्र बोसांच्या तरुण वयापासून त्यांच्या रहस्यमय मृत्यूपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये लिहिल्या, बिनधास्तपणे लिहिल्या. विश्वास पाटील साहेबांच्या आयुष्यामध्ये काय काय प्रसंग आले, किती आंदोलनं झाली ही आम्ही शालेय जीवनामध्ये देखील ऐकलीत आणि कॉलेज जीवनामध्ये देखील ऐकलीत. अनेक लोक आंदोलनाला बघून पळून जातात, पण तुम्ही आंदोलन झाल्यानंतर देखील पुस्तक लिहिला, म्हणूनच कदाचित साहित्य संमेलनाचे तुम्ही अध्यक्ष झालाय असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
आणि शेवटी मराठी भाषेबद्दल विश्वासजी आपण सांगितलं की राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी काम करत असताना मला बारा तेरा वर्षापूर्वीचं माझं राज्यमंत्रीपद आठवतं. मराठी भाषेला राज्यमंत्रीपद मिळालं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा ते राज्यमंत्रीपद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. आणि कदाचित त्यावेळी अभिजात भाषा होईल की नाही हे तत्कालीन आमचे सचिव नलावडेंना माहीत होते की नाही मला माहीत नाही, पण नलावडेंनी माझ्यासमोर एक प्रस्ताव आणला आणि मला म्हणाले की याला कॅबिनेट मंत्री नाही, स्वतंत्र कारभार तुमच्याकडे आहे, तुम्ही याच्यावर सही करा आणि आपण हा केंद्र सरकारकडे पाठवून देऊ. दोन हजार तेरा डिसेंबर असेल किंवा दोन हजार चौदा जानेवारी असेल, या दरम्यान आम्ही तो प्रस्ताव दिल्लीमध्ये पाठवला. अनेक राजकीय स्थित्यंतर झाली, पण नियतीच्या मनामध्ये कदाचित असं असावं की पुन्हा एकदा Uday Samant मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय तो दिल्लीतनं जी आर मिळू नये, म्हणून मला दिल्लीला जावं लागलं. माझ्या हातात तो जी आर मिळाला. आणि जसं तुम्ही सांगितलं की अनेक पुस्तकातनं विश्वास पाटील महाराष्ट्रापर्यंत पोहोचले, जनसामान्यांपर्यंत पोहोचले. माझ्या आयुष्यातला सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखा क्षण एवढाच होता की प्रस्ताव मी पाठवला, नंतर मध्ये काय झालं मला माहित नाही, जी आर आणण्याची संधी मला मिळाली. पण याचं सगळं श्रेय पंतप्रधानांना दिलं पाहिजे हे देखील वास्तव आहे. अनेक देशाचे पंतप्रधान झाले, अनेक केंद्र सरकार येऊन गेली, परंतु माझ्या मायबोलीला, माझ्या मातृभाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हे अनेक साहित्यिकांनी प्रयत्न केले. त्याच्यामध्ये डहाके साहेब तुम्ही असाल, विश्वास पाटील साहेब तुम्ही असाल, शोभणे सर तुम्ही असाल, सगळे असाल, पण त्या आपल्या हाती काही लागू शकलं नाही. पण आज मराठी भाषा अभिजात भाषा झाली आणि मराठी भाषा अभिजात भाषा झाल्यानंतर माझ्यासारख्याला समाधान काय? आज सकाळी मी तीन चार उद्योग विभागाच्या बैठकांमध्ये नक्की होतो, पण मगाशी ज्यावेळी मी अमरावतीला आलो तरी मराठी भाषेअंतर्गत ज्या अकरा भाषांना अभिजात भाषांचा दर्जा मिळालेला आहे, त्या अभिजात भाषांना दर्जा मिळताना ज्यांनी ज्यांनी साहित्यिकांनी विविध भाषांमध्ये कष्ट केले त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली. आणि त्याच्यानंतर आता जे पानिपतकार आहेत त्यांचा सत्कार देखील माझ्या हस्ते झाला. हे माझं माझ्या मराठी भाषेच्या मंत्र्याचं मी भाग्य समजतो. अनेक सत्कार असे असतात की सत्कार केल्यानं सत्काराची उंची वाढत असते. आज दोन्ही गोष्टी झाल्या. विश्वासजी, तुमचा सत्कार झाला, सत्काराची उंची वाढली, पण ज्यानं तुमचा सत्कार केला त्याची पण उंची वाढली. त्याच्यामुळे अशा सत्काराला मी किती लांबून आलोय, किती जवळून आलोय, याच्यापेक्षा माझ्या आयुष्यातलं हे परमभाग्य आहे मी तुमच्या सगळ्यांच्या सानिध्यात मराठी भाषेचा मंत्री म्हणून बसू शकतो. मराठी भाषा अनेक वेळा सांगतात की टिकली पाहिजे. आता टिकली पाहिजे ह्या वाक्याचा मला कधीच अर्थ कळलेला नाही. मी अनेक वेळा सांगितलं की अभिजात भाषेचा दर्जा कदाचित आता मिळाला असेल तीन ऑक्टोबरला, पण माझी मायबोली मातृभाषा मराठी ही वर्षानुवर्ष अभिजात होतीच आणि ती जगाच्या पाठीवर अभिजात होती हे ज्ञानेश्वरीने देखील सिद्ध केलेलं आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील सिद्ध केलेलं आहे. कालचाच योगायोगाने मी तंजावरला होतो आणि तंजावरला गेल्यानंतर मला तिथल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना भेटण्याची संधी मिळाली. आजपर्यंत महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मी कधीही तंजावरला न गेल्यामुळं महाराष्ट्रापुरताच मला माहिती होता, पण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे ज्यांची मातृभाषा मराठी होती त्या महाराजांचं वस्त वास्तव्य आणि कर्तृत्व काय होतं हे तिथं गेल्यानंतर आम्हाला कळतं. आणि म्हणून विश्वासजी, काल मी एक निर्णय घेतला. तिथल्या लोकांनी मला सांगितलं की स्टॅलिननी जर जागा दिली तर तुम्ही मराठी भवन बांधणार का? मी पाठचा पुढचा विचार केला नाही, मी मुख्यमंत्र्यांना विचारलं नाही, मी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विचारलं नाही. मी सांगितलं की स्टॅलिननी जर जागा दिली तर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्हाला लागणारे पैसे देण्याची जबाबदारी ही भाषा मंत्री म्हणून माझी आहे. हे माझं नाव व्हावं म्हणून मी केलं नाही, तर तिथं गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा आपल्याला माहिती नसलेला इतिहास हा तंजावरला गेल्यानंतर कळतो. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की मी पुढच्या वर्षीपासून तंजावरला देखील मराठी भाषेमार्फत दोन दिवसाचा फार मोठा उपक्रम तंजावरला सुरू करणार आहे आणि किमान महाराष्ट्रातले विविध भागातले पाच हजार लोक ही तिथं गेली पाहिजेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकानंतरचं कर्तृत्व काय होतं तमिळनाडू सारख्या भागामध्ये, दक्षिण भागामध्ये, हे महाराष्ट्रातल्या भावी पिढीला कळलं पाहिजे, तरुण पिढीला कळलं पाहिजे, मराठी माणसाला कळलं पाहिजे. म्हणून मराठी भाषेच्या अंतर्गत आम्ही हा कार्यक्रम सुरू करतोय. खरं तर दोन हजार तेराला ज्यावेळी मराठी भाषेचा पहिल्यांदा मी राज्यमंत्री झालो शोभणे साहेब, आणि त्यावेळी माझ्याकडे नऊ खाती होती. नगर विकास खातं होतं, अन्य आम्ही नगर विकास हे सगळ्यात टॉपचं खातं तसं बघायला गेलं तर, म्हणून नगर विकास सांगितलं, पण नऊ खाती होती. पण माझ्या मंत्रालयाची सुरुवात मी मराठी भाषेच्या मंत्रालयातनं केली. आणि आजही मला आठवतं, पहिली माझी बैठक जी झाली ती मधु मंगेश कर्णिक असतील, चंद्रशेखर प्रभू असतील, रंगनाथ पठारे सर असतील, नागनाथ कोतापल्ले सर असतील, विजया वाड, डॉक्टर विजया वाड असतील, त्यावेळी हे मराठी भाषेच्या वेगवेगळ्या संस्थांवर काम करत होते आणि त्यांना मी बोलवून घेतलं आणि त्यांच्याबरोबर दोन अडीच तास मी राज्यमंत्री म्हणून घालवली, कारण स्वतंत्र कारभार माझ्याकडे असल्यामुळं त्याचे सगळे अधिकार मला होते. माझ्यावर फार मोठी टीका झाली, पण मी त्या टीकेला उत्तर देताना एवढंच सांगितलं की माझ्या मंत्रालयामध्ये आज महाराष्ट्राची संस्कृती आणि मराठी पण आलं हे माझ्या दृष्टीनं भाग्य आहे. आणि म्हणूनच पहिली माझी मीटिंग ही अडीच तासाची मराठी भाषेची होती, हे ठामपणानं मी बारा पंधरा वर्षापूर्वी सांगितलं होतं. आणि म्हणून मराठीबद्दल प्रत्येकाला स्वाभिमान असलाच पाहिजे, मराठीबद्दल निष्ठा ही असलीच पाहिजे. आणि म्हणून विश्वास पाटील साहेबांनी जे सांगितलं की येणाऱ्या प्रत्येक माणसानं मराठी शिकली पाहिजे, या मताशी मराठी भाषा मंत्री म्हणून मी शंभर टक्के सहमत आहे. पण मराठी भाषा बोलता येत नाही म्हणून त्याच्या कानफडीत मारायचं हे पण काही सोल्युशन असू शकत नाही. आणि म्हणून आम्ही सोल्युशन काढलं की ज्या अमराठी माणसांना मराठी शिकायची आहे, सोमणे सर बरोबर ना, त्यांच्यासाठी ऍप तयार करून दरवर्षी किमान पाच हजार अमराठी लोक ही मराठी बोलणारी झाली पाहिजेत, यासाठी मराठी भाषेचा मंत्री म्हणून आणि आमचं मंत्रालय याच्यामध्ये पुढाकार घेतंय आणि त्याची सुरुवात देखील कदाचित आम्ही एक डिसेंबर पासून करणार आहोत. या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या नाहीत तर मला असं वाटतं की भाषा मंत्रालय, मराठी भाषेचं मंत्रालय याचा मतितार्थच लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि म्हणून हा उपक्रम आपण सगळ्यांनी मिळून सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्यामध्ये आपलं देखील पाटील साहेब सहकार्य असणं आवश्यक आहे. मध्ये एकदा मी बैठक घेतली, मला असं कळलं की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी अनुवाद समिती तयार केलेली होती आणि त्या अनुवाद समितीचा पाया काय होता की तुमच्यासारख्या दिग्गज मंडळींनी मराठीचं जे साहित्य लिहून ठेवलंय ते साहित्य बाकीच्या भाषांमध्ये पब्लिश करायचं आणि ते जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवायचं. मध्ये ती समिती का बंद पडली मला माहित नाही, कदाचित राजकीय इच्छाशक्ती देखील असू शकते. पण मी आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून पाटील साहेब तुम्हाला शब्द देतो की पुन्हा एकदा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्याच नावानं ही अनुवाद समिती आपण स्थापन करतोय आणि जे जे तुमच्यासारख्याने लिहिलेलं साहित्य आहे हे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पाठवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आमच्या विभागामार्फत आम्ही करतोय. ज्यावेळी दिल्लीला मी मगाशी ज्या जी आरचा मी उल्लेख केला आणि दिल्लीला मी अधिकाऱ्यांना विचारलं की अभिजात भाषेला चौदा वर्ष मान्यता का मिळाली नाही, तर तिथल्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की अभिजात भाषेला दर्जा मिळण्यासाठी काही नियम आणि अटी असतात. त्या सगळ्या नियम आणि अटीवर तुमच्या एका ग्रंथानं मात केली आणि तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी ही साडेसातशे वर्षापूर्वीची आहे, हे आम्ही पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवू शकलो आणि म्हणूनच केंद्र सरकारची शंका दूर झाली आणि आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी आज तुमच्यासारख्या सगळ्या साहित्यिकांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की तुम्ही घेतलेल्या कष्टामुळं महाराष्ट्र राज्याची मातृभाषा ही अभिजात भाषा झाली. दुर्दैवानं हरी नरके साहेब आपल्यामध्ये नाहीत, पण त्या समितीमध्ये समितीमध्ये हरी नरके साहेब देखील होते आणि म्हणून सगळ्यांनी मेहनत घेतली. आज तुमचा सत्कार झाला, आम्ही त्या सत्काराला उपस्थित राहिलो. मंत्री म्हणून कधी कधी अभिजात भाषेचा दर्जा त्या कालावधीमध्ये मी मंत्री आहे म्हणून माझेच सत्कार होतात, पण आपण समजून घेतलं पाहिजे, आपण आत्मचिंतन केलं पाहिजे, आपण कुठं आहे ते आपण ठरवलं पाहिजे की आज जरी मी मंत्री आलो असलो झालो असलो, योगायोगानं मला जी आर आणण्याची संधी मिळाली असली तरी देखील याच्यासाठी कष्ट कोणी केले तर ते महाराष्ट्रातल्या सगळ्या साहित्यिकांनी केले, मराठी माणसांनी केले आणि म्हणूनच हा आवाज केंद्र सरकारनं ओळखला आणि आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याच्यामुळे मंत्री आहे म्हणजे आम्हालाच सगळं कळतं आणि मंत्री आहे म्हटलं तर आम्हीच सगळं आणतो असा कदाचित काही लोकांचा गैरसमज असू शकतो. तो माझा नक्कीच गैरसमज नाही. तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीमुळेच माझी मायबोली, माझी मातृभाषा ही अभिजात झाली हे सांगणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. रवींद्र शोभणे साहेब, अजून एक मी आपल्याला विनंती करणार आहे. विश्वकोशामध्ये आपण काम करता, विश्वास पाटील साहेब सदस्य आहेत. साहेब, माणसाच्या नशिबी भाग्य देखील यावं लागतं. आज कदाचित मी प्रोटोकॉलनं मंत्री आहे, कदाचित तुमच्या सगळ्यांचा मंत्री म्हणून मी काम करतो, पण याच्या पलीकडे जाऊन मी विचार करतो की मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्या खात्यामध्ये जे समिती आहे त्या खात्यामध्ये रवींद्र शोभणेंसारखा एक ज्येष्ठ लेखक आहे, त्या समितीमध्ये विश्वास पाट पाटीलांसारखा एक पानिपतकार आहे. ह्याच्यासारखं दुसरं समाधान असू शकत नाही. किती पुरस्कार मिळाले, किती सत्कार झाले याच्यापेक्षा महाराष्ट्राची संस्कृती जोपासणाऱ्यांबरोबर मी काम करतो हे जे भाग्य आहे हे दुसऱ्या कुठच्याही मंत्र्याच्या नशिबामध्ये आलं नाही, जे माझ्यासारख्याच्या नशिबामध्ये आलंय. आणि म्हणून मी कधी कधी विनोदानं सांगतो की माझं खातं आंतरराष्ट्रीय खातं आहे. बाकी सगळ्यांचं आशिषजी तुमची सगळी खाती जी आहेत ती राज्यापुरती मर्यादित आहेत, माझं खातं आंतरराष्ट्रीय खातं आहे. याचं कारण असं आहे, त्याला बजेट किती आहे सोडून द्या, पण जगाच्या पाठीवर कुठच्याही देशात गेल्यानंतर प्रोटोकॉल म्हणून का होईना माझा जागतिक मंचाचा अध्यक्ष मला भेटायला येतो आणि तिथं मला सांगतो की तुम्ही माझ्या खात्याचे मंत्री आहात, मी तुमच्या समितीवर काम करतो. त्याला पण पगार काय आम्ही देत नाही, तो बिचारा त्याच्या पगारातनच बुके घेऊन येतो. मी जपानला गेलो, मी जर्मनीला गेलो, मी लंडनला गेलो, ज्या ज्या देशामध्ये गेलो त्या त्या ठिकाणी माझा कोणीही न सांगता सत्कार झाला. त्याचं फक्त कारण मराठी भाषेचा मंत्री आहे म्हणून झाला. आणि म्हणून मी आशिषजींना सांगतो की तुम्ही राज्याचे मंत्री आहात, मी आंतरराष्ट्रीय लेवलचा मंत्री आहे, कारण माझ्याकडे मराठी भाषेचं खातं आहे. त्याच्यामुळे विश्वासजी तुम्ही विश्वास ठेवा, की कितीही आपत्ती आणण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर मराठी भाषेला साधा रेघोटा कोण ओढू शकत नाही. ही जबाबदारी मराठी भाषेचा मंत्री म्हणून जाहीररित्या मी आपल्याला देतो. परंतु काही गैरसमजातनं आणि काही त्याला फेक नरेटिव्ह, नवीन एक शब्दप्रयोग आता इंग्रजीमधनं जो निर्माण झालाय त्याच्यामुळे कुणी गैरसमज करून घेऊ नये एवढीच माझी कळकळीची आपल्या सगळ्या साहित्यिक मंडळींना विनंती आहे. त्या राजकारणामध्ये मला जायचं नाही. मराठी सक्तीची करा, हिंदी सक्तीची करा, इंग्रजी करा, कन्नड करा, तमिळ करा, संस्कृत करा, त्याच्यामध्ये काहीच जायचं नाही. पण कुठंतरी आपल्यासारख्या मंडळींनी थोडंफार एक पाच वर्षाचा सात वर्षाचा प्रामाणिकपणानं, म्हणजे मी तुम्हाला अभ्यास करायला सांगतोय, म्हणजे मी विनंती करतोय, बाकी काय करत नाही, पण थोडंफार म्हणणं आमचं सगळ्यांचं शासनाचं ऐकून घेणं गरजेचं आहे. आज ज्या पद्धतीनं भाषेवर राजकारण होतं, ज्या पद्धतीनं भाषेवर राजकारण होऊन कायदा आणि सुव्यवस्था बिघडते, हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं योग्य आहे का, हे आपल्यासारख्या ज्येष्ठ मंडळींनी आमच्यासारख्या पुढाऱ्यांना सांगायला पाहिजे. आज मराठीसाठी जर काय करायचं असेल तर घरातनं बाहेर पडून केलं पाहिजे. मरा मराठीसाठी काय करायचं असेल तर विश्वासी जसं वन खात्यावर तुम्ही ताशेरे ओढले, आदिवासींची जमीन कशी बाजूला निघून जाते हे झाडाझडतीमध्ये तुम्ही सांगितलं, राजकीय किती भ्रष्टाचार करून जमिनी लाटल्या जातात आदिवासींच्या हे तुम्ही सांगितलं. मला असं वाटतं की हाच स्वभाव आणि हाच ज्याला अधिकारपणा म्हणतो त्या अधिकारपणानं तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे पुढाऱ्यांना की महाराष्ट्रातली मराठी जर जपायची असेल तर तुम्ही कसं वागलं पाहिजे, तुम्ही कशा पद्धतीनं यामध्ये पुढे गेलं पाहिजे, याची कधीतरी कार्यशाळा मी पाहिजे तर मराठी भाषेचा मंत्री म्हणून ठेवतो, आपण सगळ्यांनी त्याला उपस्थित राहावं ही देखील माझी विनंती आहे. परंतु या सगळ्यामध्ये मराठी भाषा भरडली जाणार नाही याची देखील दक्षता आम्ही नक्की घेऊ, हा शब्द मी आपल्या सगळ्यांना देतो. खरं तर चार पाच दिवसापूर्वी आमच्या कीर मॅडम इथे उपस्थित आहेत. मधुबाईंनी माझी देखील काहीतरी कोकण मराठी साहित्य परिषदेच्या विश्वस्तपदी नेमणूक केलेली आहे. तर मला पण आता वाटायला लागलं की मी पण एखादं पुस्तक लिहावं. आता या सगळ्यांच्या बरोबर बसतोय त्याच्यामुळं थोडं थोडं काहीतरी मी लिहू शकतो असं मला आता हळू आतनं वाटायला लागलेलं आहे. त्याला किती प्रतिसाद मिळेल आणि त्याला कोण प्रकाशक मिळेल हे मला माहित नाही. जर मिळाला नाही तर माझंच मला छापावं लागेल याची देखील मला कल्पना आहे. कुणी वाचलं नाही तर माझ्याच घरच्यांना वाचायला द्यावं लागेल हे पण मला माहिती आहे. पण एक मात्र आहे की साहित्यिकांच्या बाजूला बसून साहित्यिक झालेलं वाटणं ही राजकारणामधली सुधारणा आहे असं मला वाटतं. अशी जी बरोबर ना? पण राजकारण्यांच्या बाजून साहित्यिकांना नाही नाही हा आपला भाग झाला की साहित्यिकांच्या बाजूला बसून राजकारण्यांना साहित्यिक होणं ही समाधानाची बाब आहे. पण आमच्या बाजूला बसून तुम्हाला राजकारणी व्हावं की नाही हे वाटतं हे मला अजून कळलेलं नाही.
कदाचित वाटत नसावं आणि आताचं राजकारण बघून जरी वाटत असेल तरी तुम्ही सांगू शकणार नाही, मला पूर्ण माहिती आहे. त्याच्यामुळं काही लोकांना साहित्यातल्या देखील पाटील साहेब गोष्टी सांगणं गरजेचं आहे. राजकारणाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची परंपरा आहे, राजकारणाला हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची परंपरा आहे, आचार्य अत्रेंची परंपरा आहे. हे कुठेतरी तुम्ही साहित्यिकांनी येऊन सकाळपासून शिवीगाळ करणाऱ्यांना सांगितलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. शिवी हा देखील साहित्याचा प्रकार असू शकतो, त्याच्यावर देखील प्रबंध लिहिला जाऊ शकतो. पण मी कोकणातला असल्यामुळं आणि विश्वासजी तुमचा कोकणावर प्रचंड अभ्यास असल्यामुळं शिव्यांमध्ये कोण माहीर आहेत हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. म्हणजे एखादं पुस्तक मी जरी लिहू शकलो नसलो पण शिव्यांचा मात्र प्रबंध जरी संस्कार नसला तरी चांगल्या पद्धतीने लिहू शकतो. परंतु राजकारणाला देखील दिशा देण्याचं काम भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी वडीलधारी म्हणून साहित्यिकांनी करावं, एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला करतो. शोभणे सर, मला या कार्यक्रमाला आपण बोलवलात. पाटील सरांच्या सत्कारामुळे माझी देखील राजकीय उंची सामाजिक तर वाढलीच वाढली, पण राजकीय उंची देखील वाढली. निदान विदर्भात तरी चर्चा होईल की उदय सामंतच्या हस्ते विश्वास पाटलांचा सत्कार झाला. त्याच्यामुळे ती संधी तुम्ही मला दिलीत त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि भविष्यात तुमच्या मंडळासाठी शासनाला जे काय करावं लागेल ती करण्याची हमी देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपण देखील या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल या खात्याचा मंत्री म्हणून तुमचे देखील सगळ्यांचे आभार मानतो. जास्त बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.